रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण हो. आता लवकरच पितृपक्ष हा सुरू होत आहे. ब्रह्मपुराणानुसार देवांची पूजा करण्यापूर्वी मनुष्याने आपल्या पितरांची पूजा केली पाहिजे, कारण असे मानले जाते की यामुळे देव प्रसन्न होतात. या कारणास्तव भारतीय समाजात ज्येष्ठांचा सन्मान आणि मरणोत्तर पूजा केली जाते. हे प्रसाद श्राद्धाच्या स्वरूपात असतात, जे पितृपक्षात येणाऱ्या मृत्यूच्या तिथीला करायचे असतात. जर तिथी माहिती नसेल तर भाद्रपद अमावस्येला म्हणजेच सर्वपित्री अमावस्येला पूजन करता येते. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे म्हणतात. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि भाद्रपद अमावस्येपर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे पंधरा दिवस चालते. तर आपल्याला पितृपक्ष कधीपासून सुरू होत आहे, तसेच या पितृपक्षामध्ये आपल्याला काही नियमांचे पालन देखील करणे गरजेचे आहे. जर आपण हे नियम पाळले तर आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येते. पण जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा काही गोष्टी या आपल्याला माहिती नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. त्यामुळे आपण काही चुका या चुकूनही करायच्या नाहीत. तसेच कोणते नियम पाळावेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे पहा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जातात, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देखील देतात असे म्हणतात. हा पितृपक्ष सतरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे तर दोन ऑक्टोबरला पितृपक्ष हा संपत आहे. तर याच्या तारखा कोणत्या आहेत, तसेच कोणत्या दिवशी कोणते श्राद्ध करावे हे मी स्क्रीनवरती दिलेले आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला काही नियमांचे पालन हे करणे गरजेचे आहे. तर यातील पहिला नियम म्हणजे पितृपक्षात दारात आलेला कोणताही याचक म्हणजे भिकाऱ्याचा अपमान करू नये. पितृपक्षातील पंधरा दिवसाच्या कालावधीत पितृ कोणत्याही रूपामध्ये आपल्या दारामध्ये येऊ शकतात. अगदी आपल्या दारावरती कोणतीही व्यक्ती आली तरी त्या व्यक्तीला आपण तसेच जाऊन द्यायचे नाही.
त्या व्यक्तीला तुम्ही खाण्यासाठी काहीही देऊ शकता किंवा अगदी ग्लासभर पाणी दिलं किंवा जेवण दिलं तरीही चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. अगदी मागणारी व्यक्ती असेल तरी पण त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्या. दुसरा नियम म्हणजे पितृपक्षामध्ये गायीचा अपमान करू नये, कोणत्याही पशुपक्ष्यांना त्रास देऊ नये. या उलट या काळामध्ये आपल्याला गोमातेची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करावी. आपल्या दारावर जर गाय, कुत्रा, मांजर असे प्राणी आले तर आपण त्यांच्यावर काठी उचलायची नाही किंवा त्यांना हाकलून देखील लावायची नाही. उलट जर गोमाता तुमच्या दारात आली तर तुम्ही तिला चपाती खाऊ घालायची आहे. एक चपाती बनवायची आहे, चपातीवरती थोडासा गूळ ठेवायचा आहे, थोडंसं शुद्ध तूप आणि चिमूटभर हळद टाकावी आणि ही चपाती गोमातेला खाऊ घालावी. अशी चपाती जर तुम्ही गोमातेला खाऊ घातली तर तुम्हाला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आपण एका गोमातेला चपाती खाऊ घालणे म्हणजे तेहतीस कोटी देवतांचा म्हणजे तेहतीस कोटी देवांना आहार दिल्यासारखे आहे. त्यामुळे आपण गोमातेला चपाती खाऊ घालायची आहे. अगदी या पितृपक्षामध्ये रोज शक्य असेल तर आवर्जून तुम्ही रोज गोमातेला चपाती खायला देऊ शकता किंवा अगदी भाकरी देखील खायला देऊ शकता. शक्य असेल तर या काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. पितृपक्षात हरभरे, मसूर, सातू, जिरे, मुळा, काळे मीठ, दुधी भोपळा, काकडी हे पदार्थ खाऊ नयेत असे म्हणतात. अगदी या काळामध्ये आपण हे पदार्थ घरी देखील आणायचे नाही किंवा अगदी याचे सेवन सकाळी किंवा संध्याकाळी देखील करायचे नाही. आता आपण पितृपक्षामध्ये भरपूर भाज्या बनवतो, पण या काळामध्ये मी ह्या ज्या काही भाज्या सांगितल्या तर या भाज्यांचे सेवन आपल्याला चुकूनही करायचे नाही. पितरांचे श्राद्ध स्वतःच्या घरात किंवा तीर्थस्थळी करावे. दुसऱ्यांच्या घरी श्राद्ध करणे हे अयोग्य आहे. पितृपक्षात झाडे तोडू नये, यामुळे पितृ हे आपल्यावरती नाराज होत असतात. तसेच पितृपक्षात असत्य बोलणे किंवा अधार्मिक कार्य करणे, एखाद्याबद्दल वाईट विचार करणे ही कामे देखील पापाचे भागीदार बनवतात. त्यामुळे आपल्याला या काळामध्ये वाईट बोलायचे नाही किंवा कोणाच्याही मनामध्ये राग असेल, द्वेष असेल तर तो देखील आपण या काळात ठेवायचा नाही. पितृपक्षात कोणतेही नवीन काम सुरू करणे हे वर्ज्य आहे. पितृपक्षात कोणत्याही नवीन कामाला प्रारंभ करू नये, कारण सरतेशेवटी ते काम अपयशी ठरते असे मानले जाते. त्यामुळे आपण कोणतेही शुभ कार्य या काळामध्ये करायचे नाही. शुभ कार्य तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही पितृपक्ष हा टाळावा, त्यानंतर तुम्ही हे काम सुरू करू शकता.
पितृपक्षात कोणतेही सण किंवा उत्सव साजरे करू नये किंवा त्यात सहभागी देखील होऊ नये, अन्यथा पितृ नाराज होतात आणि पितृदोष लागतो. पितृपक्षात कोणतेही नवीन खरेदी करणे टाळावे. अगदी तुमची कोणत्याही प्रकारची किरकोळ खरेदी असेल तरी देखील तुम्हाला या पितृपक्षात ती किरकोळ खरेदी देखील टाळायची आहे. पितृपक्षात मद्यपान व मांसाहार यापासून दूरच राहावे. शक्य असेल तर तामसिक आहार देखील टाळावा. कांदा लसूण खाणे देखील आपण वर्ज्य करावे. पितृपक्षात नखे कापण्यास हिंदू धर्मात मनाई केली आहे. पितृपक्षात काही ठिकाणी केस देखील कापत नाहीत, तसेच मुंडन देखील करत नाहीत. पितृपक्षात पितरांचे स्मरण केले जाते, पितरांचे श्राद्ध केले जाते, पितरांच्या निमित्त अन्नदान केले जाते. पूर्वजांच्या मृत्यूच्या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करावे. वस्त्रदान देखील तुम्ही कर-, करू शकता. दुपारच्या वेळी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना अर्घ्य अर्पण करावे. अर्घ्य अर्पण करत असताना अर्घ्य देण्याच्या भांड्यामध्ये थोडेसे काळे तीळ अवश्य टाकावे. या काळामध्ये काळ्या तिळाला अत्यंत महत्त्व आहे, कारण की काळे तीळ हे पितरांना समर्पित असतात. घरातील मृत्यू झालेल्या लोकांचा फोटो अनेक जण देवघरात ठेवतात, परंतु हे चुकीचं आहे. त्यामुळे पितृदोष हा उद्भवतो, पितृ नाराज होतात, सोबतच देवी देवताही क्रोधित होतात. त्यामुळे जीवनात अनेक प्रकारच्या बाधा आणि अडचणी ह्या निर्माण होतात. त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून उत्तर दिशेच्या भिंतीवर लावावा. लक्षात ठेवा, पूर्वजांचे फोटो देवघरात, बेडरूममध्ये किंवा स्वयंपाकघरात चुकूनही लावू नये. ते वास्तुशास्त्रानुसार अयोग्य मानले जाते. पितरांचे फोटो घरात ज्या ठिकाणी जास्त वर्दळ नाही अशा ठिकाणी दक्षिणेकडे तोंड करून लावावेत. पितृपक्षात आपल्या घराच्या उंबरठ्यावरती रोज सकाळी पाणी शिंपडावे. संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला पितरांच्या नावाने दिवा लावायचा आहे. आपण जर रोज सकाळी घराच्या उंबरठ्यावरती थोडेसे पाणी शिंप-, शिंपडले तर आपले पूर्वज हे प्रसन्न होतात, कारण की या काळामध्ये आपले पूर्वज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरी येत असतात. तसेच आपला उंबरठा हा खूप महत्त्वाचा असतो. उंबरठ्यावरती आपले पूर्वज येतात, त्यामुळे उंबरठ्यावरती पाणी हे जरूर शिंपडावे. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये रोज पंधरा दिवस आपण आपल्या घराच्या दक्षिण दिशेला एक दिवा प्रज्वलित करावा. या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल टाकू शकता. त्याचबरोबर या दिव्यामध्ये काळे तीळ देखील अवश्य टाकावे, यामुळे आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच स्वयंपाकघरामध्ये आपण जिथे पाणी भरून ठेवतो, मग तुमचा माठ असेल किंवा हंडा असेल, तिथे देखील पितरांचा वास असतो असे म्हणतात. मग तुम्ही या जागी देखील आपण एक दिवा जरूर प्रज्वलित करावा. या दिव्यामध्ये देखील आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत.
एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदूळावरती हळदी कुंकू कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचे आहे आणि त्यावरती तुम्ही मातीचा दिवा किंवा कणकेचा दिवा हा प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये जर तुमच्याकडे तिळाचे तेल असेल तर आवर्जून तिळाचेच तेल टाका किंवा तिळाचे तेल नसेल तर मोहरीचे तेल देखील तुम्ही टाकू शकता आणि सोबतच काळे तीळ तीळ जे आहे तर ते देखील टाकू शकता. असा दिवा आपण स्वयंपाकघरातील पाण्याच्या माठाजवळ प्रज्वलित करायचा आहे आणि एक दिवा दक्षिण दिशेला देखील तुम्ही असा दिवा प्रज्वलित करू शकता. यामुळे आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुख समृद्धीचा आशीर्वाद देखील देतात. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.